आज ना आपण अतिशय सोप्या पद्धतीने कुरकुरीत चिकन स्टार्टरचा प्रकार बघतोय. बनवायला अतिशय सोपं आणि आपण ज्यावेळेस हॉटेल रेस्टॉरंटमध्ये स्टार्टर ऑर्डर करतो, ज्यामध्ये काही मोजके 5 ते 6 पीसेस असतात, जे खूप महाग असतात आणि आपण तेवढ्या पैशामध्ये आपल्या पूर्ण फॅमिलीसाठी असा चटपटीत नाश्त्याचा किंवा स्टार्टरचा प्रकार आपण बनवू शकतो. याची रेसिपी खूप सोप्या पद्धतीने तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि तुम्हीसुद्धा तुमच्या फॅमिलीसाठी बनवा. तर इथं अर्धा किलोपेक्षा थोडंसं जास्तीचं चिकन घेतलं, त्यानंतर त्याचे बारीक पीसेस करून घेतले आणि स्वच्छ 2 ते 3 पाण्याने हे धुवून घेतलं. आता यामध्ये आपण एक सिक्रेट मसाला घालणार आहोत, जो इझिली किराणा सामानाच्या दुकानामध्ये मिळतो. आता इथं एक चमचाभर आलं, लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट बनवून घेतली होती, ती यामध्ये एक चमचाभर पेस्ट यामध्ये घातलेली आहे. तर इथं मी दही घालते. दह्याऐवजी तुम्ही लिंबाचा रस घातला तरीसुद्धा चालणार आहे, पण दह्यामुळे काय होतं ना, चिकन आपलं आतमधून असं ज्यूसी बनवून तयार होतं. त्यामुळे इथं 2 चमचे मी दही घातले, सोबतच लाल तिखट घातलं, थोडीशी कोथिंबीर घातली आणि इथं मी घातलेला आहे धना पावडर, शिवाय थोडंसं चवीनुसार मीठ. तर हा जो मसाला आहे हा तुम्ही फिशसाठी किंवा चिकनसाठी म्हणजे वापरू शकता. तर हे जे मसाल्याचं जे पॅकेट आहे हे अर्धा किलोसाठी आहे. तर यामध्ये कॉर्नफ्लॉवर, मैदा, लाल तिखट, कलर वगैरे सगळं काही असतं. जसं आपलं चिकन टिक्का मसाला जसा असतो अगदी त्याच प्रकारे, किंवा chicken 65 मसाला जो असतो अगदी त्याच पद्धतीचा हा मसाला आहे. तर ह्या मसाल्यामध्ये तुम्ही फिश फ्रायसुद्धा बनवू शकता, फार छान होते. तर हा जो मसाल्याचं पॅकेट आहे हे अर्धा किलोसाठी होतं. तर यामधला एक चमचाभर मसाला मी तसाच ठेवला होता, कारण मला इथं जरासं कॉर्नफ्लॉवर आणि मैदा वापरायचा होता. तर इथं मी चमचाभर मैदा आणि एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं, छान असं मिक्स करून घ्यायचं. तर इथं मी जे मसाले घातले, थोडंसं लाल तिखट आणि धना पावडर, हे तुम्ही नाही घातलं तरीसुद्धा चालणार आहे, का तर हा जो मसाला आहे ना यामध्ये आलं आणि लसणाची पावडर असते, जे बऱ्यापैकी व्यवस्थित असं तिखट असतं. पण आणखी थोडंसं तिखट होण्यासाठी मी इथं अगदी थोडीशी लाल मिरची पावडर घातली. तर दही इथं जर घातलं ना तर चिकन खूप छान होतं आणि जर तुम्ही लिंबाचा रस जर घातला तरीसुद्धा चालणार आहे. आता हे अर्ध्या तासासाठी आपल्याला छान असं झाकून ठेवायचं आहे, म्हणजे हे छान चिकन मुरलं जातं, आतून असं ज्यूसी आणि बाहेरून व्यवस्थित असं कुरकुरीत होतं. त्यासाठी इथं हे छान असं अर्ध्या तासासाठी तरी व्यवस्थित असं झाकून ठेवायचं आणि त्यानंतरच पुढची प्रोसेस करायची आहे. तर आता हे अर्धा तास झालेला आहे. आता आपण हे मस्त असं फ्राय करून घेऊया.
आता कढईमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. आता हे तेल खूप जास्त कडकडीतसुद्धा गरम करायचं नाही आणि खूप कमीसुद्धा म्हणजे गरम नसलं पाहिजे, अगदी मध्यम गरम असलंच पाहिजे. म्हणजे अगदी आपण पुरी किंवा भजे वगैरे बनवण्यासाठी ज्या पद्धतीचं तेल गरम करून घेतो अगदी तसं. खूप कमी जर तेल गरम असेल तर तेलकट होऊ शकतं किंवा जास्त जर कडकडीत तेल गरम असलं तर वरून पटकन तळलं जाईल आणि आतून चिकन जे आहे हे थोडंसं कच्चं राहू शकतं. यामुळे काय करायचं ना, मध्यम गॅसवर हे व्यवस्थित एक एक पीसेस सोडून घ्यायचे. पीसेससुद्धा खूप मोठे मोठे ठेवायचे नाही, बारीक असले पाहिजेत. म्हणजे काय होतं ना, हे पटकन तळले जातात आणि खूप मोठे पीसेस असले तर व्यवस्थित तळले जात नाही. त्यामुळे शक्यतो असे बारीक घरी आल्याच्यानंतर पीसेस करायचे. आता हे व्यवस्थित असं असं हलवून घ्यायचं आणि एकसारखं हलवून हे तळून घ्यायचं. त्याचा सुगंध असा तळताना अत्यंत छान येतो. तुम्हाला हॉटेल रेस्टॉरंटमध्ये गेल्याचा फील येईल, इतकं सुंदर हे लागतं. आता हे व्यवस्थित असं एकसारखं हलवत तळायचं. एकसारखं हलवत जर तळून घेतलं तर काय होतं ना, एकसारखं ते वरूनसुद्धा कुरकुरीत होतं आणि आतूनसुद्धा एकसारखं तळलं जातं. त्यामुळे शक्यता व्यवस्थित असं हलवून घ्यायचं, एकसारखं हलवत तळायचं हे. याला 5 ते 6 मिनटं छान लागतात तळण्यासाठी. तुम्ही मोठ्या गॅसवर तळलं तर हे खूप लवकर लाल होतं वरून आणि आतून थोडंसं कच्चं राहू शकतं. त्यामुळे काय करायचं ना, मध्यम गॅसवर, ना खूप मोठा गॅस ना खूप लहान, असा मध्यम ठेवायचं आणि छान हे तळून घ्यायचं, ज्यामुळे याची टेस्ट खूप छान येते. वरून आतून अशी मस्त, वरून कुरकुरीत आणि आतून मस्त असं हे ज्यूसी असतं हे चिकन, ज्यामुळे याची चव खूप भारी येते. तर ही रेसिपी तुम्ही एकदा घरी ट्राय केली ना तर तुम्ही बाहेर कधीच अशा प्रकारचं काही खाणार नाही, घरीच शक्यता बनवून खाल. तर तुम्हाला जर नॉनव्हेज आवडत नसेल तर तुम्ही याऐवजी इथं फ्लावर जरी या पद्धतीने मॅरिनेशन करून जर तळले ना ते सुद्धा खूप भारी लागतात. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ना ती मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही आज आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तुम्हाला छान छान व्हिडिओ पाहायला मिळते. इथून मागचे जे सुद्धा आपले व्हिडिओ सगळ्यांनी त्याला खूप प्रेम दिलेलं आहे, खूप छान छान कमेंटसुद्धा आहेत, त्यामुळे तुमची मनापासून आभारी आहे. तुम्ही आज आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर तुम्ही मला काही कमेंट करायचं असेल तर कमेंट करू शकता. काही सजेशन असले तुमचे तर ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता किंवा तुमची एखादी रेसिपी असेल तीसुद्धा तुम्ही माझ्यासोबत शेअर करू शकता, मी नक्की बनवण्याचा प्रयत्न करेल. आणि तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, साईडचं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा व्हिडिओ टाकेन त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे व्हिडिओ लगेच बघू शकता. तर चला, इथं अगदी हॉटेलसारखी थाळी मी बनवून तयार करून घेतलेली आहे. मी भेटते पुन्हा अशाच एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही आपली आजची ही रेसिपी घरी एकदा नक्की ट्राय करा आणि कशी झाली मला कमेंट करून नक्की नक्की सांगा.
तर हे पहा किती सुंदर हे मस्त असं चिकन तळलेलं आहे. ना खूप ओव्हर तळले ना खूप असं कमी, अगदी परफेक्ट ही रेसिपी आहे. तुम्ही एकदा घरी नक्की नक्की ट्राय करा. खूप कमी साहित्यात आणि खूप कमी वेळेमध्ये ही बनवून तयार होते, त्यामुळे तुम्ही सहज ही घरी बनवू शकता. बघा किती टेम्पटिंग ही रेसिपी दिसत आहे. तर चला आजची ही रेसिपी तुम्ही ट्राय करा. मी भेटते पुन्हा अशाच एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार आणि बाय बाय.